लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण तळवेल या गावात आलेला आहो. चांदूर बाजार ते अमरावती रोडवरती एक तळवेल नावाचं गाव आहे. तिथे एक श्री समर्थ लहानुजी महाराज मंदिर आहे. तर या मंदिराविषयी आपल्याला माहिती जाणून घ्यायची. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. हे एक मंदिर आहे इथे आणि फार सुंदर असं मंदिर आहे. पहा, लहानुजी बाबांची मूर्ती आहे. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. ही एक मूर्ती आहे. गजानन महाराजाची सुद्धा इथे मूर्ती आहे. पहा, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि फार असं सुंदर असं मंदिर आहे. या गावामध्ये लहानू भक्त बच्चूभाऊ देशमुख हे आहेत. त्यांच्या पुढाकारानं सार्वजनिक स्वरूपातील असं मंदिर या गावामध्ये आहे. आपल्यासोबत महिला भगिनी आहेत, त्या मंदिराविषयीची माहिती सांगणार आहेत. श्री संत लहानुजी महाराज की जय. श्री संत गजानन महाराज की जय. माझा सप्रेम जय गुरु. तुमच्या गावामध्ये हे जे तळवेलला लहानुजी बाबा मंदिर आहे, लहानुजी महाराजांचं, हे मंदिर कोणत्या वर्षी निर्माण कार्य झालं?
हं.
याचं कोणत्या वर्षी बांधलं या मंदिराला?
हं. हं.
2012.
12.
12मध्ये.
2012 मध्ये काय असं काय? तर हे सगळं संपूर्ण लोकवर्गणीतलं आहे की कसं आहे? कोणी बांधलेलं आहे?
नाही, वर्गणी.
वर्गणी मिळून आहे सगळं मिळून.
वर्गणी, गावातली पूर्ण वर्गणी.
हा.
तुमच्यामध्ये, तुमच्या गावामध्ये?
अनंत अनंत गोळे.
आनंद.
अनंत गुडेने सभागृह दिलं होतं हे.
अच्छा,
त्याच्यानंतर आम्ही यात मूर्ती बसवली मग.
असं असं सभागृह म्हणून दिलं होतं, प्रार्थना असं का, प्रार्थना मंदिर म्हणून असं काय?
हा हा, अनंत गुडेनं. हा.
तर तुम्ही मग ठरवलं की बा गजानन महाराजाची मूर्ती पाहिजे बा.
ही जागा लहानुजी महाराजचीच आहे पहिलेपासूनची.
लहानुजी महाराजचीच आहे पहिलेपासून.
कशी?
लहानुजी महाराजचं लहान छोटंसं झोपडं बांधलेलं होतं इथं,
त्याच्याच ह्याच्यावर आलेले.
हो काय?
त्याच्यामध्ये एक फोटो होता.
तर इथं भक्त कोण होते लहानुजी बाबाचे तेव्हाचे?
वारले ते ठाकरे
वारले ते ठाकरे होते.
ठाकरे म्हणून होते. त्यांना भक्ती होती का जास्त?
हा, जास्त.
असं काय?
तेच करत होते.
तर हे म्हणजे फार पूर्वीची गोष्ट आहे
हा हा, आमचं.
देवताडे आहे इथे. देवताडे देवताडे पण लहानुजी महाराजचे भक्त आहे.
असं काय? हो हो, बरं बरं.
तर तुम्ही आता इथे कोणते कोणते उत्सव साजरे करत असता त्या मंदिरामध्ये?
आम्ही शिवरात्री, हा राखीचा कार्यक्रम, हा पुण्यतिथी
जन्मोत्सव, पुण्यतिथीचा
रक्षाबंधन.
रक्षा, हा बाबाजीचं करतो.
बाबाजीचा करता, तर म्हणजे कशा स्वरूपात सप्ताह करता, तीर्थ बसवता?
नाही सप्ताह फक्त तीर्थ बसून आम्ही
हां, एक दिवसाचा का 2 दिवसाचा?
7 दिवसाचं बसतो शिवरात्रीचं.
हो काय, शिवरात्रीचं
हा,
शिवरात्रीचं 7 दिवसाचं,
जन्मोत्सवाचं
आणि राखी पौर्णिमेचं एकाच दिवसाचं बसवतो.
एकाच दिवसात काला करताय
2 दिवसात.
काला करतो.
आणि सगळ्या गावा मिळून?
कला करतो आम्ही.
हा.
मग काय प्रसाद वगैरे असते
हा, प्रसाद असते.
हा, जेवण असते, जेवण.
शिवरात्रीला पण जेवण असते.
बंद्या गावाले?
हा.
असं काय, म्हणजे लोकवर्गणीतून सामूहिक कार्यक्रम, म्हणजे चांगला कार्यक्रम होतो.
हा, लोकवर्गणीतून. हा हा हा, भजनं बिजनं
सामूहिक सामूहिक.
शिवरात्रीचा हे शिवाजी काळे करते.
सातही दिवस भजनं कार्यक्रम.
कोण?
शिवाजीराव काळे.
अच्छा, शिवरात्रीचा स्वतः करते
हा,
शिवरात्रीचा पूर्ण स्वतः एकटाच
काय?
राखी
करते.
नाही, वर्गणीतूनच असते ते, पण ते सहभागी असते, त्यांचा जास्त
स्वतः
त्यांचा जास्त सहभाग आहे.
सहभाग असतो त्याच्यात.
ते स्वतः करते पूर्ण हे अभिषेक गिभिषेक सातही दिवस ते
असं काय, जन्मोत्सवाचा.
पूजा त्यांच्या हस्ते असते
त्यांच्याच.
म्हणजे एकंदरीत बाबाजीचा भक्त महिमा चांगला आहे तुमच्या गावात
शिवरात्री.
हा हा हा.
आणि एकोप्यानं सगळे कार्यक्रम करता
हा
सर्व सर्व सर्व.
बाबाजी, बाबाजी करून घेत असते.
हा, सगळे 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 करून घेतात.
असं काय. तर तुम्हाला कोणाला बाबाजीचे काही अनुभव आले असतील ते अनुभव सांगा.
हो, आहे ना.
टाकरखेड्याला किती वेळा जात असता?
आम्ही दरवर्षीच जातो.
यावर्षी आता 2024मध्ये 2-3 वाऱ्या झाल्या आमच्याल्या.
असं काय, म्हणजे
3 झाल्या.
चालूच राहते आमचं.
कधी कधी गेले?
आता मध्ये कधी गेलो होता? भजनाला गेलो होतो मधात, फेब्रुवारी महिन्यामध्ये.
भजनाला गेले होते. असं असं, हो.
हा, त्याच्या आधी पण गेलो होतो डिसेंबर महिन्यात, डिसेंबरच्या आधी गेलो.
हां, म्हणजे तुमचं भजन मंडळी आहे का महिला भजन मंडळी?
हा, भजन मंडळी आमच्याली, लहानुजी भजन मंडळी.
असं काय, असं काय, गजानन गीत मंडळी आहे.
गजानन गीत, लहानुजी मंडळ, भजन गीत.
हा,
हा, दोन्ही आहे. आमच्या महिला आणखी तिकडे आहे.
तर समर्थ लहानुजी बाबांचे गुरु सद्गुरू म्हणजे आडकोजी महाराज, आणि आडकोजी महाराज हे गजानन महाराजाच्या पंक्तीतले आहे.
मारकुजी महाराज.
हा.
हा हा
शिर्डीत बंधू माझा म्हणे आडकोजी, तुझा भाऊ शेगावात नांदतो जी.
हम्म हम्म हम्म.
त्याचे 7 संत होऊन गेले का नाही, ताजुद्दीन बाबा, साईबाबा, तर त्याच्या मालिकेतले गजानन महाराज, म्हणजे आपले आडकोजी महाराजही त्याच मालिकेतले आहे.
हम्म. हा हा हा. गजानन महाराज. त्याच आहे.
हा हा
त्याच्यामुळे मग गजानन महाराज गुरुच झाले ना आपल्या लहानुजी बाबाचे.
हा हा. हो खडके हो.
अशा पद्धतीचा हा मिलन तुमच्या गावामध्ये आहे,
हम्म.
हा हा.
सद्गुरूचा आहे आणि शिष्याचा आहे लहानुजी बाबा.
हम्म. हा.
तर तुम्हाला आलेला अनुभव सांगा एखादा काकू, सांगा काय अनुभव आला
सांगा कोण सांगा.
अनुभव आला होता मला असं की असं मी अशी बसली होती, बसल्यामुळे एकदम त्यांच्या डोक्याचं फुल माझ्या मांडीवर पडलं असं वाट्यात.
लहानुजी बाबांचा, सांगा ना, सांगा. कुठलं कुठलं?
हे लहानुजी महाराज इथलंच
इथलंच इथंच
ह्याच मंदिरातलं काय?
इथलंच. हा हा.
बरं, मग मग काय चांगलं घडलं?
बस. काय चांगलं, मुलाला नोकरी लागली माझ्या.
असं काय, ते फुल पडलं तर तो, हो हो हो, तो प्रसाद समजल्या तुम्ही.
हा, फुल पडलं तर म्हणजे प्रयत्न चालू होते मुलाचे. हा, तर त्याच्यामुळे हा, तर मी स्वतः समजते, बाकी घरच्यांना त्याच्यात हे नाही करत मी.
हो हो, नाही नाही नाही, ते असं आपला भावभक्ती आहे.
हा, माझा भाव फक्त एकटीचा भाव असा.
श्रद्धा भक्ती आणि विश्वास जर असला तर सगळं कार्य सिद्धीला येतं.
श्रद्धा. हा हा हा.
हा, असं आहे ते.
तुम्ही जर कलुषित भावना ठेवली
हं.
नाही नाही, बोलायची भावनाच नाही.
मनामध्ये, शंका कुशंका घेतली तर
नाही
तर आपण
जमतच नाही ना काम,
नाही नाही.
म्हणतोच ना कोणची व्यक्ती का बा असं झालं, असं अनुभव आला, असं तसं म्हणतोच ना आपण.
आहे का नाही? हो हो, श्रद्धा भक्ती विश्वास असला पाहिजे, त्याच्यावरच तर खरी परीक्षा आहे संताची, आहे का नाही?
हा, असला पाहिजे. हा.
सगळ्यात मध्ये विश्वास.
संताचीच तर परीक्षा घेतली लोकांनी.
बाकी घरात नाही आपल्या असं म्हणजे इतकं काही असं नाही का देवधर्माचं इतकं फक्त आता मी असं आपल्या बाया त्याच्यात मिसळून आहे.
हा, हो हो, तुमचं नाव सांगा ना.
आशा हरिरामजी कावरे.
असं काय, तुमचं काय काय?
नंदा गजाननराव हाते.
हां, काकू
कविता अनिल बावनथडे.
काकू तुमचं
वंदना दिलीप पाटेकर.
आजी तुझं सांग.
चंद्रकला मधुकरराव बावनथडे म्हणा.
हो, नाव सांगा ना, सांगा त्याचं आजीचं नाव.
तुमचं नाव सांग ना.
चंद्रकला मधुकरराव बावनथडे.
असं का? तर आजी सुद्धा भजनात येते का?
हो.
असं असं म्हणजे तुम्ही उत्स्फूर्तपणे एकदम तन्मयतेनं बाबाजीचं काम करता तुमच्या गावात,
आवडी ना.
भरपूर बाया आहे,
भजनातली
आवडीनं करता.
आवडी ना.
बाई आहे तू, ये ना मग.
25-30 बाया आहे आम्ही सर्व.
ये ना, ये भजनातली बाई आहे आमची, ये.
25-30 महिला मंडळी आहे आणि सगळ्या बाबाजीच्या कार्यात व्यस्त आहे,
हा हा.
हा हा
सगळ्या
तन्मयतेनं करता, एकोप्यानं करता.
आवडीनं करतो आम्ही तर.
तर आज तुमच्या गावामध्ये आलो आणि एक असं सांगू
या या हो पोरी वा, या ना, या ना, बसा ना.
इच्छितो तुम्हाला की ज्या पद्धतीनं अन्नदान, गुरुदक्षिणा, गोसेवा
येऊ गायत्री चकुली.
हा हो
ह्या योजना तिथे चालते
येऊ श्रुती.
हो, चालते चालते चालते,
टाकरखेड्याला, फार पूर्वापारच सुरू आहे.
हा
चालूच राहते.
स्वर्गीय भगवंतरावजी पावडे यांच्या कारकिर्दीपासून सुरू
हा
हा हा आहे ना तिथं पावडे.
झालेल्या योजना आहे. त्याच पद्धतीचं आता एक लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य आधुनिक अत्याधुनिक इमारत तिथं बांधकाम सुरू आहे.
हं.
तुम्ही आता एवढ्यात गेले असेल तर पहा तिकडल्या जिथं अन्नदानाचं होतं की नाही
हो हो,
हा हा हो,
तिथं बांधकाम चालू
बांधकाम चालू आहे.
तिथे दिसला दिसला.
आहे, पिल्लर उभे आहे.
हो, आहे आहे.
हा पिल्लर उभे आहे.
तर त्या पिल्लराकरता म्हणजे बांधकामाकरता काय होते की जेव्हा उत्सव राहतो त्या उत्सवाच्या वेळी प्रचंड गर्दी होते आणि जुन्या काळातल्या त्या खोला भक्तांनी दिलेल्या खोल्या आहे तिथे अपुऱ्या पडून राहिल्या.
हं.
आता 10 बाय 12 10च्या खोल्या आहे.
हं,
हो, छोट्या आहे त्या खोल्या.
तर काय होऊन राहिलं की बऱ्याचशा दूरच्या भक्ताची राहायची इच्छा राहते, आपण 1-2 दिवस राहू बा, तर तिथं अक्षरशः काय होते 4-4 5-5 जण एका एका खोलीत ठेवा लागते,
हं.
हं,
कोंबल्यासारखे, व्यवस्था होत नाही. मग आजच्या काळानुरूप बा तिथे व्यवस्था झाली पाहिजे. तुम्ही जर इथून गेल्या तर एक दिवस राहू बा आपण, टाकरखेडले मुक्काम करू. तर अशा पद्धतीची एक चांगल्या पद्धतीची सुविधा झाली पाहिजे बा.
हं, हं.
त्या दृष्टीने एक संस्थांना हाती घेतलेलं काम आहे लहान प्रसादालय म्हणून.
हा हा.
तिथेच रुमा वगैरे राहणार आहे, प्रसादाची व्यवस्था तिथेच, मेडिटेशन वगैरे आहे. तर एक आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून एक तळवेल या गावामध्ये आपण लहानुजी बाबांचं एक मंदिर आहे, फार सुंदर मंदिर आहे गावाच्या मानानं.
हं,
पहा गावामध्ये जे तुमचं मंदिर आहे की नाही, अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि परिसर सुद्धा मोठा आहे.
हो.
तर एक तळवेल गावात आपण मुलाखत घेत आहोत आणि या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना असं एक आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी लहानू प्रसादालय योजनेकरता ज्या पद्धतीनं आपण गोसेवा, अन्नदान, गुरुदक्षिणा, अन्नदान आपल्या घरचं एखादा व्यक्ती वारला म्हणजे आपण देतो त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ, तसंच प्रसादालयासाठी फुल नाही फुलाची पाकळी फाडली पाहिजे बा, आपण आपला सुद्धा सहयोग तिथं लाभला पाहिजे असं एक आवाहन करतो.
हं, हं.
आणि तुम्ही फार चांगली माहिती दिली, एकोप्यान तुमचं कार्य चालते लहानुजी बाबाचं, संतश्रेष्ठ गजानन महाराजाचं कार्य तुमच्या गावामध्ये चालते. तर तुमची इथली एकोपा पाहून आणि संत लहानुजी महाराजांचा भक्त महिमा पाहून मला आनंद झाला आणि तुम्ही जे माहिती दिली याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
मी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय.